क्रांतिकारी जय भीम. सतरा जानेवारीला परभणीमधून जो पायी चालत लॉंग मार्च आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वामध्ये निघालेला आहे, तो लॉंग मार्च आज नाशिक शहरामध्ये दाखल होत आहे. परंतु मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की दोन दिवसापूर्वी हा लॉंग मार्च थांबवण्याचा पोलिसांनी खूप प्रयत्न केला, राजकीय दबाव पण यांच्यावरती होता, परंतु हा लॉंग मार्च थांबला नाही. रमाईच्या लेखी सर्वच भीमसैनिक आंबेडकरवादी हा लॉंग मार्च घेऊन नाशिकमध्ये आज दाखल होता होत आहेत. परंतु मी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो की आपण ह्या ह्या लॉंग मार्च थांबवण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला लॉंग मार्च थांबवायचा असेल तर आमच्या संपूर्ण मागण्या मान्य करा, अन्यथा हा लॉंग मार्च मुंबईमध्ये येईल आणि तुमच्या मंत्रालयाचा घेराव केल्याशिवाय राहणार नाही, मंत्रालयामध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही, पूर्ण मंत्रालयावरती निळा झेंडा फडकावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही हा लॉंग मार्च कोणत्याही जिल्ह्यामध्ये थांबवण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये आंबेडकरवादी समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा मी तुम्हाला इशारा देतो, आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा आमच्या नादाला लागू नका. जय भीम, जय भारत.